नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे आजच्या दैनंदिन बाजारभाव अपडेटमध्ये. आज तर मित्रांनो, हे होते आजचे बाजारभाव अपडेट. तुमच्या जिल्हा किंवा मार्केटचं नाव कमेंटमध्ये नक्की लिहा. आम्ही पुढच्या व्हिडिओ त्या ठिकाणच्या बाजारभावाची माहिती नक्की दाखवू. रोजचे बाजारभाव आणि शेतीविषयक मार्गदर्शन मिळवण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि इतर शेतकरी मित्रांसोबत शेअर करा. चला पुन्हा भेटू उद्याच्या बाजारभाव अपडेटमध्ये.